पूर्वक स्वागत परत एकदा आणि खूप खूप शुभेच्छा नवीन गाण्यासाठी. अं, अश्विनी, तुझ्यापासून सुरुवात करतो. अं, ज्या प्रकारे navas हे गाणं रिल- नुकतंच रिलीज झालेलं आहे, काय सांगशील navasमध्ये navasमध्ये असं काय दडलेलं आहे जे प्रेक्षकांसाठी नवीन तू घेऊन आलीस?
हम्म. अ, navas ही एक लव्ह स्टोरी आहे आणि अ, मी तुम्हाला सांगण्यापेक्षा ते तुम्ही गाणं पाहिलं तर अ, जास्त अ, म्हणजे त्याचा तुम्हाला आनंद घेता येईल. त्यामुळे तुम्ही ते सूर्यशक्ती चॅनलवर नक्की पहा आणि मग तुम्ही सांगा की navasचं काय रहस्य आहे.
ऍक्टर डायरेक्टर सिद्धांत घरात, तुझ्यासाठी माझा असा प्रश्न आहे, अं, जेव्हा आपण डिरेक्शन डिरेक्शन करतो आणि त्यासोबत आपण ऍक्टिंगही करतो, किती अवघड असते ती प्रोसेस? आणि obviously you have to be presentable and at the same time you have to be creative labyrinth. काय सांगशील त्याच्याबद्दल?
ॲक्च्युली मी असं ह्या गोष्टी टाळतो की अ, दोन्ही गोष्टी एकत्र करणं, पण अ, अनेकदा ह्या येतात आणि ह्यापूर्वीही मी असे दोन तीन प्रोजेक्ट केलेले आहेत ज्यात मी डिरेक्टर प्लस ॲक्टर दोन्ही आहे. तर यावेळेस ना तुम्हाला प्रिपरेशन खूप अ, गरजेचं असतं आणि अ, दोन्हीकडे स्विच ऑन आणि स्विच ऑफ होणं खूप गरजेचं आहे. जेव्हा मी ॲक्टर असतो तेव्हा मी त्या डिरेक्शनच्या गोष्टी माझ्या टीमवर सोडतो, तेव्हा मी त्याच्यामध्ये अ, काही जास्त हे नाही करत, पूर्ण वेळ ॲक्टिंगला देतो. आणि जेव्हा मी बिहाइंड the camera असतो तेव्हा डिरेक्शन पॉईंट ऑफ व्ह्यूनी, म्हणजे जरी मी इथे आहे तर मी स्वतःला ॲज अन ॲक्टर नाही बघत आहे, मी ती फ्रेम बघतो, मी सगळ्या गोष्टी बघतो. तर या गोष्टी स्विच ऑन आणि स्विच ऑफ या खूप गरजेच्या आहेत आणि अ, त्या मी करतो.
क्या बात आहे. माझा प्रश्न जतीन तुझ्यासाठी आहे. अं, गाण्याची सुरुवातच तुझ्यापासून झालेली आहे. काय सांगशील ज्या प्रकार जे- जेव्हा तू नव्हता स्टेजवरती अं, आणि खूप गोष्टी तुझ्याबद्दल चालत होत्या की खूप कॅलिबर तू मुलगा आहे आणि खूप एक्साइटमेंट घेऊन आलेला गाणं घेऊन वगैरे, काय सांगशील कशा प्रकारे गाण्याची सुरुवात झालेली आहे आणि कसे तुला या गा- navasबद्दल तुला कशी कल्पना आली?
सॉन्ग खूप अगोदर लिहिलं होतं मी, बट स्टोरीज अँड ऑल मी अ, सिद्धार्थ सर सिद्धार्थदाशी डिस्कस केलं होतं ऑलरेडी. खूप चर्चा झाली ह्याच्यावरती अगोदर. स्टोरीमध्ये पण खूप अ, वेगवेगळे चेंजेस केले आम्ही. म्युझिक अँड ऑल मी रेडी केलं होतं, बट त्यात पण दादाने खूप साऱ्या चेंजेस केल्या, भरपूर केल्या चेंजेस. पण नंतर एक फायनल आउटपुट तो तुमच्यासमोर आलेला आहे. आणि अश्विनी मॅम खूप हेल्प केले, खूप म्हणजे खूप जास्त. ॲक्टिंग सांगा आणि अ, त्यांचे रिएक्शन सांगा, खूप छान आहे. त्यांचे लुक पण खूप छान आहे. आता आज तर झालंयच रिलीज सॉन्ग, तर तुम्ही बघा, टू बी कंटिन्यूड पुढे येणार आहे आणि तो पण जबरदस्त होणार आहे सॉन्ग.
स्टोरी स्क्रीन प्ले पण तूच लिहिलं, राईट?
हो.
तर अ, सगळ्यात पहिले तुम्ही गाणं लिहिलं का स्टोरी स्क्रीन प्ले लिहिला आणि दोघांना कशा प्रकारे, म्हणजे is it easy or is it hard for you to present?
बघा, अगोदर गाणं मी लिहिलं होतं, पण त्यात मला हेल्प केली सिद्धांत दादाने, हेल्प केलेली आहे त्यात. त्यात स्टोरीमध्ये चेंजेस वगैरे खूप झाले आणि त्यांचाच खूप हात आहे त्यात करण्यात.
अं, या गाण्याला बॅक करणारे म्हणजे सूर्या. अं, सूर्या, माझा प्रश्न तुझ्यासाठी आहे. जेव्हा पण आपण कोणत्या गाण्याला हात लावतो, त्याला बॅक करतो, तो it is not only about financial, पण तो क्रिएटिव्हरित्या पण तो सपोर्ट असला पाहिजे. तर ॲज अ प्रोड्युसर म्हणून अं, तुझा काय इनपुट होता आणि तू कशा प्रकारे बॅक केलं या गाण्याला?
क्रिएटिव्हिटी ह्यामध्ये असं होतं की इथे मला काही करण्यासारखं नव्हतं, त्यामुळे इथे मी खूप रिलॅक्स होतो. कारण की दरवेळी काय होतं, आम्हाला अ, कामही करायचं आम्हालाही असतं, प्री प्रोडक्शनपासून पोस्ट प्रोडक्शन ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात आणि त्यानंतर जेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचवणं, ह्या सगळ्या गोष्टींचा लोड हा जो असतो, लोड नाही असं बोलता येणार, तो येतो, पण आम्ही ती प्रोसेस एन्जॉय करतो आणि जो आमचा प्रयत्न असतो की आता हा प्रोडक्ट रेडी आहे, तो लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण ह्या navasमध्ये अ, मला करण्यासारखं म्हणजे मी एवढा रिलॅक्स होतो, कारण की माझ्याकडे असा टाइम होता की मी मला फक्त हे सॉन्ग आता लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. माझ्याकडे हे रेडीमेड सॉन्ग आलेलं होतं सूर्याशक्तीकडे. सो जेवढा माझा प्रयत्न होता, जेवढं मला अ, द्यायचं होतं तेवढं मी दिले आणि मी देणार नक्कीच. आम्ही अ, देऊ ते प्रमोशन जे चालू आहे navasचं अ, लोकांपर्यंत पोहोचवायचं. जसं रील कॉन्टेस्ट सुद्धा आम्ही आता अनाऊन्स करू. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या कसं आम्हाला त्या लोकांपर्यंत रीच करता येईल ऑडियन्सला. हे नवीन गाणं आहे, नवीन जॉनर आहे सूर्यशक्तीवरती. सो हा प्रयत्न माझा अ, होता आणि तो आता इथून पुढे राहील सुद्धा.
तू ऍक्टर म्हणून अं, सगळ्यात जास्त एन्जॉय करतो का प्रोड्युसर म्हणून सगळ्यात जास्त एन्जॉय करतो?
प्रोड्युसर म्हणून कोण एन्जॉय करत नाही, मला तर नाही वाटत कोण करणारे करत असतील, पण मी तेवढा एन्जॉय नाही करत. अ, नाही, मुळात ऍक्टिंगच पहिल्यापासून राहिलेलं आहे माझं. सो ॲज अ ॲक्टर म्हणून मी जास्त एन्जॉय करतो आणि मला अ, जसं होतं की मला वेगवेगळे कॅरेक्टर प्ले करायला खूप आवडतात. सो सूर्यशक्तीवरती सुद्धा आमचं हेच असतं की आता हे झालं तर आता नेक्स्टमध्ये काय करूया. जसं फर्स्ट सॉन्ग काळजाचं पाखरूमध्ये अ, पैलवान होतो, नंतर अ, तुझं झालं मध्ये मेकॅनिक होतो, एक पोलीस इन्स्पेक्टरचं सुद्धा अं, केलेलं आहे जाऊ दे ना साहेबमध्ये, आणि एक राहिलं होतं ते सिद्धांतने पूर्ण केलं आता. सो <laughs> एक कॅरेक्टर असं होतं, ठीक आहे, सूर्यशक्तीवरती आलं ना काहीतरी वेगळं येतंय, सो मी हॅपी आहे त्यासाठी. आणि अ, नक्कीच आता पुढे सुद्धा काहीतरी वेगळंच घेऊन येऊ.
असं कधी होतं की म्हणजे ऍक्टर म्हणून मला ऍक्शनही करायचं आहे, मला रोमॅन्सही करायचं आहे, मला डान्स पण करायचा आहे आणि मोठ्या कॅनव्हसवरती हे शूट झालं पाहिजे, ऍक्टर म्हणून अशी इच्छा असते. पण ॲज अ प्रोड्युसर म्हणून अबाउट फायनान्शियल बजेटरी इश्यूज असतात किंवा बजेटरी फॅक्टर्स असतात. कधी असं तुला वाटतं की अरे चला ऍक्टरने तर दिलेत, पण प्रोड्युसर म्हणून अरे हे नसलं पाहिजे, असं असलं पाहिजे, असं काहीतरी?
नाही, हे बऱ्याच वेळा होतं आणि आमचं खरंच बजेटवरती कसं बजेट एक घेऊन पूर्ण ह्याला घेऊन चालावंच लागतं. सो स्टोरीवर जेव्हा आम्ही काम करतो, सो सगळ्याच गोष्टी बघितल्या जातात. आता कॅरेक्टर सुद्धा प्ले करायचे, जसं लास्ट टाइम ज्या जाऊदेना साहेबला आयटम सॉन्ग होतं, सो स्टोरीची रिक्वायरमेंट होती ती करावीच लागणार होती. सो तिथे आम्हाला बजेट सुद्धा होतं की ह्या बजेटमध्ये करायचं आहे. सो जास्त लो बजेटमध्ये आम्हाला ते काम करू शकलो नसतो, कारण की item song already, so obviously ते अ, एका बजेटमध्ये जाणारच होतं ते. सो असंच बरंच अ, रिसेंटली तुझा झालं सॉन्ग हे साताराला शूट झालेले सॉन्ग. सो ते ट्रॅव्हल आणि बऱ्याच गोष्टी, ती सुद्धा रिक्वायरमेंट खूप, कारण की नऊ मिनिटाचं सॉन्ग येते आणि त्यामध्ये दिवाळी आणि बरंच खूप मोठा प्रवास दाखवला आहे त्यामध्ये. सो असं होतं. सो कुठे जास्त असं आम्ही कट वगैरे करायचा प्रयत्न नाही करत, जेवढं मॅनेज करता येईल तेवढं करतो, पण नक्कीच लोकांपर्यंत ते चांगलं दिसलं पाहिजे हे आमचं असतं आणि तोच प्रयत्न आम्ही पुढे नक्कीच चालूच ठेवू.
नवीन नवीन प्रोजेक्ट किंवा येणारे प्रोजेक्ट बद्दल काय सांगशील?
येणाऱ्या प्रोजेक्टबद्दल आत्ता तरी काय सांगू शकत नाही, ऑडिओवरती काम चालू आहे, पण नक्कीच मी हे सांगेन की आत्तापर्यंत जेवढी सूर्यशक्तीवरती गाणी आली त्यापेक्षा आत्ता येणार हे नक्कीच वेगळं असेल आणि ते तुम्हाला खरंच ऑडिओ वेगळा असेल आणि व्हिडिओ वेगळा असेल.
माझा पुढचा प्रश्न मेन लीड कास्टसाठी असेल. अं, आपण कोणत्या कामासाठी होकार देतो तर काय ना काहीतरी एक आर्टिस्ट म्हणून आपल्याला हुक केले पाहिजे, मे बी स्टोरी लाईन हे हुक केले पाहिजे, ऑडिओ हुक केला पाहिजे किंवा vision of the director hook केलं पाहिजे. अशा ऍक्टर म्हणून अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हुक केलं तर तुम्हाला काम करायला इझी होतं किंवा होकार तुमच्याकडनं येतो असा?
<clears throat> फर्स्ट ऑफ ऑल की स्टोरी काय आणि त्या स्टोरीमध्ये कॅरेक्टर काय आहे, म्हणजे ॲज अन आर्टिस्ट मी कसा रिप्रेझेंट होणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे सगळ्यात टॉपला तेच असतात. मग ते जर पटलं तर मग पुढच्या गोष्टी, मग फायनान्शियली कसं आहे, मग आपण कशा प्रकारे लॉन्च होणार आहोत, काय आहे त्याचा इम्पॅक्ट. कारण की ॲज अन ॲक्टर काय करू त्यापेक्षा काय करू नको हे पण तेवढंच महत्त्वाचं असतं.
हा हा हा
कारण की आयुष्यात एक चूक तुमचं करिअर उद्ध्वस्त करू शकतो.
करेक्ट
कारण की ज्या प्रकारे तुम्ही बघते पब्लिक आता तुमची गय करत नाही. तुम्ही एक चूक करा, तुमचं तुम्ही किती काय चांगलं केलंय त्याच्यावर थोडंही लक्ष नाही देणार आणि अख्खं पूर्ण वेळ तुमच्या त्या एका चुकावर असेल.
करेक्ट करेक्ट.
मग त्यापेक्षा ते तेच कशा प्रकारे तुम्हाला रिप्रेझेंट केलंय, this is the first priority, आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी.
अश्विनी, तुला काय वाटतं?
सेम, म्हणजे माझ्यासाठी पण अ, पहिली प्रायोरिटी ते काम कसं आहे, ते कॅरेक्टर कसं आहे. कारण जसं सिद्धांत म्हणाला की तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचतं, बॅकग्राऊंडला काय आहे ते नाही पोहोचत. तर माझ्यासाठी जेव्हा पण मी कोणतंही कॅरेक्टर जेव्हा करते तेव्हा माझा पहिला प्रश्न असतो अ, ते काम म्हणजे ते कॅरेक्टर कसं आहे, इन्स्टेड ऑफ की मला किती पे करतायत किंवा काय. सो जेव्हा काम मला आवडतं तेव्हा मी कम्प्लिटली इन होते. So yes.
okay, प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल जाता आता नवसच्या?
येस, तो सगळ्या टीमतर्फे तुम्हाला हीच विनंती आहे आणि हट्ट आहे की navas हे गाणं तुम्ही नक्की बघा. तुम्हाला हे व्हिज्युअली आणि ऑडिओनी पण एक वेगळा फील, एक वेगळ्या झोनमध्ये तुम्हाला घेऊन जाईल. सो एन्जॉय navas आणि नक्की बघा आणि आम्हाला सगळ्यांना कळवा.
आणि येस, आणि तुम्ही
क्या बात आहे.
Thank you.
सगळे या स्टोरीला कनेक्ट कराल अ, अशी आशा आहे. म्हणजे सगळ्यांनाच कनेक्ट होईल हे गाणं.
कारण की प्रेम हा प्रत्येकाच्या आयुष्यातला विषय आहे.
प्रत्येकाच्या आयुष्यात.
भलेही तो कितीही सिग्मा मेल दाखवू दे किंवा एक एकटी मुलगी अल्फा मेल, प्रत्येकाच्या आयुष्यात तो राजा असू दे का भिकारी असू दे, त्याच्या आयुष्यात प्रेम घडलेलं आहे आणि त्याच स्टोरी रिलेटेड ती आहे.
<laughs> Alpha male. <laughs> Correct correct.
तर नक्की कनेक्ट होईल, नक्की बघा.
क्या बात आहे.
Thank you.
जाता आता ऑन पब्लिक डिमांड जतीन दोन लाईनी तर गाण्याच्या झाल्याच पाहिजे.
येस.
इश्क पिरमान रंगलय पोरी माझ, आता मी करायचं काय? तुझ्या नावाचं घेतलंय navas, देव माना पावल का? इश्क पिरमान रंगलय पोरी माझ, आता मी करायचं काय? तुझ्या नावाचं घेतलंय navas, देव माना पावल का?
क्या बात है.
क्या बात आहे. Thank you so much guys and all the very best. Thank you.
Thank you.